कोल्हापूर जे काम चाललेलं आहे त्या कामाच्या दर्जाबद्दल, वेळेबद्दल, टोल आकारणीबद्दल, स्थानिक लोकांना मोफत पास देण्याबद्दल आणि इतर प्रश्नाबद्दल या ठिकाणी अखिल भारतीय काँग्रेस आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटी, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, पुणे शहर काँग्रेस कमिटी, पुणे ग्रामीण काँग्रेस कमिटी या सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीनं चार टोल नाके खेड शिवापूर, आणेवाडी, तासवडे तालुका कराड आणि किनी जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी अत्यंत शांततापूर्व आंदोलन चाललेलं आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वाहनांना मोफत सोडण्याकरता आम्ही बाध या ठिकाणी केलेला आहे. वाहनं अडवलेली नाहीत. लोकांना मुळातच अत्यंत त्रास होत आहे या रस्त्याने जाताना, त्यांना आणखी त्रास द्यायची आमची इच्छा नाही. मग मी बरेच मुद्दे माझ्या आधीच्या वक्त्यांनी विश्वजित कदमनी सांगितले. या ठिकाणी आमचे उदयदादा उंडाळकर या ठिकाणी आहेत, शिवराज मोरे आहेत, बरेचसे या परिसरातली आताच विश्वजित कदम पुढच्या नाक्यावर गेलेले आहेत टोल करण्याकरता. सांगलीची काही मंडळी आणखी इथं येत आहेत. मुद्दा एवढाच आहे की बाकी मुद्दे लोकांनी घेतले ते मी पुन्हा रिपीट करत नाही. या टोलचं मेन कॉन्ट्रॅक्ट हे अदानी कंपनीला दिलेलं आहे. अदानी कंपनीना हायवे बांधायचा कुठलाही अनुभव नाही. त्यांना फक्त वरिष्ठांचे त्यांच्या जवळचे संबंध आहेत, एवढंच त्यांचं क्वालिफिकेशन आहे. त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले, त्यांनी जैन कंपनीला सब कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे. जैन कंपनीनी अनेक छोट्या मोठ्या लोकांना सब कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी पंधरा वीस टक्के पंधरा वीस टक्के नफा घेतला जातोय. त्यामुळे कामावर पैसे कमी पडतायत, कामाचा दर्जा अत्यंत सुमार झालेला आहे, काम वेळेवर पूर्ण होत नाही. अशा पद्धतीनं माझा केंद्र सरकारला आणि गडकरींना फक्त त्यांची बोजींची जवळूक हाच त्यांचा अनुभव आहे का? आज गडकरी साहेबांच्यावर दबाव आलेला आहे का असं कॉन्ट्रॅक्ट त्यांना द्या म्हणून? आज या कराड भागातील जे काम जैन कंपनीला जे सब कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्या कंपनीने गेली पाच महिने आपल्या कर्मचाऱ्यांचा पगार थांबवलेला आहे, कारण वरून त्यांना पैसे कामाचे मिळालेले नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. काम थांबलेलं आहे. आज जैन कंपनीमध्ये कराड परिसरामध्ये अकराशे मुलं काम करतायत, त्यांना किती महिन्यापासून पगार दिला नाही. कंपनीला विचारलं, लोक आमच्याकडे येतात की आम्हाला पगार मिळत नाही. कंपनीला विचारलं तर म्हणतात मला वरून पैसे येत नाहीत. आमचा केंद्रीय सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना सवाल आहे की तुमच्या या डोक्यातून ही कल्पना निघाली का की अदानींना कॉन्ट्रॅक्ट आणि त्यांनी मग सब कॉन्ट्रॅक्ट द्यायचे? तर तुमच्यावर दबाव आला प्रधानमंत्र्यांचा की हे कॉन्ट्रॅक्ट अदानीला दिलं पाहिजे. त्याला महामार्गाचं बांधायचा काय अनुभव असो नाही तर नसो, ज्या प्रकारे देशातली सगळी विमानतळं अदानींना दिलेली आहेत, सगळी बंदरं समुद्र किनाऱ्याची सगळी अदानीला दिलेली आहेत, तर सगळ्या अदानीला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही देताय. अदानी पैसे टोल वसूल करतायत, टोलचा काही हिशोब नाही. एनएचएआयचा नियम आहे की काम चालू स्थिती असताना पूर्ण टोल घ्यायचा नाही, तरी तुम्ही टोल सारखा वाढवत बसलेला आहे. उमरजच्या लोकांची सेगमेंटेड पुलाची मागणी आहे. एका जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात आमच्या दोन टोल आहेत. अनेक अडचणी यांच्या आहेत, पण कुणी लक्ष द्यायला तयार नाही.